नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 3 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,28,200, 22 कॅरेटचा दर 1,17,940, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,79,000 रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात बालविवाहमुक्त महाराष्ट्रासाठी जिल्ह्यात 15 ऑक्टोबर ते 26 जानेवारी दरम्यान व्यापक जनजागृती. ग्रामसेवक, बालविकास प्रकल्प अधिकारी आणि बाल संरक्षण समितींना विशेष जबाबदारी. बालविवाह रोखण्यास कसूर करणाऱ्यांवर 2 लाख दंड आणि 5 वर्षांपर्यंत शिक्षा. राज्यात कृत्रिम वाळू धोरणाची अंमलबजावणी, एम सँड युनिटसाठी अर्ज मागविले. अर्ज ऑफलाईन जिल्हाधिकारी कार्यालयात आणि ऑनलाईन महाखनिज प्रणालीवर. आवश्यक कागदपत्रांसह परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याचं आवाहन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या दबावामुळे दौलत अथर्व कारखान्याकडून 3500 रुपये प्रतिटन ऊस दर घोषित. ओलम करार आणि तासगावकर FRP सह सर्व देणी व्याजासह देण्याचे कारखान्याचे आश्वासन. राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचं निवेदन. मलतवाडीच्या योगिता पाटील यांची बृहन्मुंबई महानगरपालिकेत सहाय्यकपदी निवड. कोवाड येथे उत्साहात झाला सत्कार सोहळा. विद्यार्थ्यांनी स्वप्नांचा पाठलाग करावा, राहुल देसाई. कालकुंद्रीच्या कल्लाप्पा पाटील यांच्या सुडाग्नी कादंबरीला वाङ्मय चर्चा मंडळाचा विशेष साहित्य पुरस्कार. पटकथा लेखक ऋषिकेश गुप्ते यांच्या हस्ते मानाचा सन्मान. सुडाग्नीला मिळालेला तिसरा साहित्य पुरस्कार. चांदणी कथासंग्रहाचेही प्रकाशन. बागिलगे रामपूर विद्यालयाचा वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात. व्यायाम, योग, खेळामुळे मन, मेंदू आणि मनगट तंदुरुस्त, आप्पाजी वरपे. दीपप्रज्वलन, क्रीडा शपथ, मान्यवरांची उपस्थिती आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.